ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जालना येथे घडलेल्या घटनेने महाराष्ट्र पोलिसांच्या वागणुकीवर विरोधक आक्रमक झाले आहे. एका आंदोलकाला थेट फिल्मी स्टाईलमध्ये लाथ मारल्याचा प्रकार समोर आला असून या प्रकरणामुळे पोलीस दलावर टीका होत आहे. काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी आपल्या सोशल माध्यमांवर या घटनेची पोस्ट टाकली. पोलिसांकडून आंदोलकाला लाथ मारल्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. या प्रकरणात पोलिसांकडून केलेल्या कृत्याचा निषेध केला जात आहे. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आंदोलन सुरू असताना पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र याचवेळी एका पोलिसाने आंदोलकाला फिल्मी स्टाईलमध्ये लाथ मारून बाजूला ढकललं. जणू काही सिंगम चित्रपटातील सीन प्रत्यक्ष घडल्याचा भास झाला. या कृतीमुळे पोलिसांचा स्वभाव माजोरडा व अतिरेकी असल्याची टीका होत आहे. लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक नागरिकाला आंदोलन करण्याचा घटनात्मक अधिकार आहे. आंदोलकांचे म्हणणे पटले नाही म्हणून त्यांना लाथ मारणे योग्य ठरत नाही, अशी प्रतिक्रिया अनेक सामाजिक संघटनांकडून व्यक्त केली जात आहे. गृहमंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित माजोरड्या पोलिसावर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी केली. सामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्याला पोलीस दलात जागा नाही, अशा पोलिसाला घरी पाठवा, अशी मागणी पटोले यांनी केली.